सुरुवातीपासून ते आता अंतिम सामना या स्पर्धेचा सुरू आहे. तो टाकी यांचा देखील सन्मान होणं आवश्यक आहे. मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष
तयार होतोय.
फायनल पाहिजे मला.
तर आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही कबड्डीचा दरारा. चढाईसाठी निघाला नवयुवक खिडकी संघाचा उगवता सितारा.
बादशाह.
धडा धाकड असा वादच नसणार. तर आकाशाला गवसणी कोण घालणार? या भव्य दिव्य ट्रॉफीवर शिक्कामोर्तब कोण करणार? कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी हा भव्य दिव्य चषक जाणार? चाणक्य नीती काय वापरली जाणार? प्रयत्न छान. म्हसोबा शहापूर संघ एक लक्षवेधक, एक कार्यात्मक कलाशैली आणि खरोखर दिशाभूल करणार हाहाकार साक्षात्कार दिशादर्शक सामना चालू. अंधाधुंदीचं वातावरण, खेळीमेळीचं वातावरण चालू आहे. काय सामना होईल हो? ज्याप्रमाणे एका म्यानात दोन तलवारी नाही राहू शकत आणि एका जंगलात दोन वाघ राहू शकत नाही.
गॅप जास्त.
अक्षय पाटील. खेळाडूंमध्ये पायामध्ये कसलं वादळ आहे हो? थांबाच घेत नाहीये. हो, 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 काय हो बघा, खेळ बघा.
तीन होतं.
धन्यवाद.
दादा, कुल घे.
दोन.
पब्लिक येतोय रे हा. पब्लिक येतोय. अरे गेला, गेला, गेला. कुल घे, कुल घे, कुल घे.
खेळाडूंचं चारी कोपरे शेवटपर्यंत असेच कडा मुकाबला आपल्याला या मैदानावर पाहायला मिळाला, परंतु मैदानाचा विजेता कोण होईल?
अरे नाही ना.
युवक नवयुवक खिडकी संघाला निर्देश दाखल सुद्धा. रेडर यशस्वी होता, क्षेत्ररक्षक काय करतायत?
चल चल आज ना.
कोपरा रक्षण. अशा खेळाडूला जर थांबवायचं असेल ना, बोनस.
बोनस आहे.
अजिंक्य.
असंच ठेव आता. सतत मारतोय.
अविस्मरणीय सामना बघायला मिळेल. खिडकी 6, शहापूर 5.
त्यांचा होता काढला.
दोघांनी ठरवलं की काय शेवटपर्यंत चढाया करायच्या.
हवा आता ह्याला आहे जाऊ दे.
क्षेत्ररक्षण काय होत नाही दोन्ही खेळाडूंना.
नाही रे, ते हातात
कोपऱ्यारक्षक काय जाईल उडवायला गेलं तर आपण बाद आहोत. चला, खेळ चुरशीचा व्हायला हवा. तर विश्व विजयाचे गीत गर्जे होती उठरे मराठ्या, पेटू दे रक्त मराठी. रक्त आता मात्र मैदानामध्ये घमासान चालू आहे. हाय व्होल्टेज मुकाबला सेंटर. थोडी स्टोर प्रति उत्तर हीच का जबाब पत्थर से.
एकदम.
एक बाणेदार नेतृत्व आणि हो हो हो, आता मात्र निर्दोष टाकेचा वारू रोखला गेलाय. जबरदस्त बाणेदार नेतृत्व. Sound mind in a sound body. निरोगी शरीरात सुदृढ मन वास्तव करत असतं. कसली खोलवर चढाई आहे अक्षय पाटीलची.
स्पीड आहे ना जाम.
लाजवाब चढाया पाहायला मिळत आहे. बुचकुल्यात करतोय अर्थातच
मारला बोनस, मारला.
नवयुवक खिडकी संघ.
मारला बोनस. आता पाठी बोनस मारला.
सुपर टॅकल झाली असती पण काय चकवे देतोय. सामना चुरशीचा होईल, कारण दोन्ही संघ माघार घेणारच नाहीये. नाही हो, नाही, चुकी. कुरुक्षेत्र जर गाजवायचं असेल मेहनत करावी लागेल. कोपरा रक्षकाचे प्रयत्न छान होता, परंतु बलाढ्य शरीरयष्टीला महाकाय असे या खेळाडूला थांबवायचं असेल तर मेहनत खूप आहे.
कशाला कशाला?
आणि पुन्हा आजची स्पर्धा 6ला चालू. खेळाडू सुद्धा झुंज देत असतात. नाही नाही नाही.
बोनस पण आहे.
या विभागातील संघ असतील त्या संघाने शिकण्यासारखं आहे.
मी आतमध्ये.
उठून जमत नाही, गर्व करून जमत नाही. या खेळाडूने कधी बघितलंय आपली पेट पकडताना? खिडकी 12.
हो हो हो, लाजवाब, काय चढाई आहे, जबरदस्त. रोखला गेला वारू.
आता इथं आणत होता तो परत.
तर संजीवनी देणार का?
नाही नाही,
निर्देश बाहेर आहे, प्रणित बाहेर आहे. इन होतोय. पारदर्शक खेळ पाहायला मिळतोय. एक झुंजार. तर या स्पर्धेमध्ये गेम चेंजर कोण होईल? अद्भुत आविष्कार जर म्हणायचे असेल तर आपल्याला म्हणावा लागेल निर्देश दाखवला. एक मातब्बर कबड्डी जीव की प्राण गुरुहंदारी व्यक्तिमत्व.
साखळी फिरवाय पाहिजे.
6-1, बोनस पॉईंट ऑन आहे.
हारला आता. ताकद कमी पडली.
पुन्हा एकदा चढाई 4-1 अशी लढत. हात खेळाडू जीवन संजीवनी देणार.
स्पीड आहे पण
चला चला शांत करा मित्रांनो.
पंच सामन्यांकडे लक्ष द्या. वाजलेले आहेत.
तोच म्हटलं मगाशी तुझं राहिलेला ना पॉईंट घेतले किती
4-1. हो हो, कोपरा रक्षकाने काय भूमिका बजावली आणि सुंदर क्षेत्ररक्षकाकडून मध्यंतर ते पूर्वार्ध होते, तुम्ही त्याला अवलंब केला जातो. ग्राउंड नंबर 1 वर गेम चेंजर कोण ठरतो या मैदानावर? प्रशिक्षकांची महत्वाची भूमिका असणार आता या मैदानावर.
पोरगा एकदम माइंड निघेल.
अंतिम विजेता कोण? वरदायिनी क्रीडा मंडळ राजगाव आयोजित
बस मारते हो. ह्याला साखली कर लावायला पाहिजे त्या साखली. दोन साखली.
नवा शहापूर संघाचा खेळाडू या सायकलचा हक्कदार होईल.
धापत धापत
आता मात्र 5-1 गुणसंख्या मिळवणं कठीण होतं. थर्ड रेड आहे, याचा निश्चितच फायदा घेईल नवयुवक खिडकी असं दिसत आहे. गुणसंख्या तरी मिळवावीच लागेल आणि बोनस पॉईंट ऑफ आहे. थर्ड रेड निर्देश टाके पुन्हा एकदा जीवन संजीवनी मिळते आणि त्याचा तो पुरेपूर फायदा घेणार. बघा, खोलवर चढाई कोपरा रक्षकाला टिपलंय. पूर्ण 7 गडी मैदानात हजर होत आहेत नवयुवक खिडकी संघाचे.
25 असतो 25.
तर भरारी घ्यावी लागेल आता मात्र मैदानावर खेळाडूंना.
तो उतरतो.
सामना जलद होतोय, वेळ संपत आहे. ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला. तर चौक तुमचा, धिंगाणा आमचा. आमचा अंदाज कोणी लावलात नाही तर बरं होईल, कारण अंदाज हा पाण्यापासाचा राहतो, वादळाचा नाही. काय काय होतंय, अजून वेळ बाकी आहे. तर कुणाला सुटली हाव, कोण खातोय मैदानात भाव. निर्देश टाकले. व्यवस्थित प्रवास करा. मुलाची बल येऊ दे उंचीला, झुंजार होऊन ललकार आसमानाला, लावून कपाली माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. काय चढाई आहे. की रेड मशीन शांतावलेली आहे, मार लागलेला आहे, त्यामुळे सामना हा रंगतदार आणखी होऊ शकतोय. जबरदस्त क्षेत्ररक्षण रोखला गेला वारू प्रणित पाटील चढाईसाठी. 23-18. प्रणित आता हा सामना शांत करेल. सावध पवित्रा घेतोय की काय, परंतु हा अंतिम सामना आहे. प्रणित, रसिकांची मनं जिंकायची आहेत. 87.
त्याची ताकद जाम कमी पडते रे ना.
रसिकांना सुद्धा आशा आहे म्हसोबा शहापूर संघ कमबॅक करेल. पुन्हा एकदा थर्ड रेड. सामना थर्ड रेडवरच चालला. याला जर थांबवायचा असेल तर शेवटची 5 मिनिटं. 25-18.
पुन्हा एकदा चढाईसाठी निर्देश टाके. एकदा चार आणणार काय हो? 25-20. आता मात्र हाकार पुन्हा एकदा. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. खरोखर म्हसोबा शहापूर संघाला.
दादा, युट्यूबला तुम्ही आता टाकताय कोणतं? रायगडचं काय तुला? नाही नाही.
Welcome to Raigad.
Nilesh Take याच्या नावावर 20 पॉईंट या सामन्यात.
तरी टाकशील का?
आता बोनस एवढा देता येत.
बघा, हे हे काय धमक आहे. अशा तऱ्हेने या स्पर्धेचा भाग्यविधाता महाबली ठरलाय नवयुवक खिडकी संघ. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.